एसटी महामंडळाच्या चालक वाहकांना कामात अधिक प्रोत्साहन मिळावे, त्यासोबतच त्यांचे अर्थसहाय्य व्हावे यासाठी महामंडळाने नवीन योजना कार्यान्वित केली आहे. हंगामी काळ नसतानाही एसटीला प्रवाशांची अधिक गर्दी असते. अशा वेळी एसटी महामंडळाच्या वतीने या योजनांतर्गत चालक वाहकांना प्रोत्साहन मिळावे आणि प्रवाशांचा भारमान वाढावे यासाठी उपाययोजना केली आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत जास्त उत्पन्न प्राप्त केल्यास चालक आणि वाहकांना प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. या योजनेत प्रत्येक क्रू ड्युटीची जानेवारी 2024 महिन्यातील निव्वळ वाहतूक उत्पन्न लक्षात घेतले जाणार आहेत. या उत्पन्नावर आधारित उद्दिष्ट काढून चालक वाहकांना त्यापेक्षा जास्त वाढीव उत्पन्न आणल्यास उत्पन्नापैकी 20% रक्कम प्रोत्साहन भत्ता म्हणून मिळणार आहेत. 10% चालक आणि 10% वाहक असे वर्गीकरण यामध्ये करण्यात आले आहेत. यासाठी नेमके काय करावे लागणार? जानेवारी 2024 या महिन्यातील मिळवलेल्या उत्पन्नापेक्षा यंदा अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागेल. यात प्रवाशांशी गैरवर्तणूक चालणार नाही. महामंडळाचे उत्पन्न वाढावे आणि स्वतःलाही प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठी चालक वाहकांना प्रवाशांशी चांगले वर्तणूक ठेवावे लागेल. खाजगी वाहतुकीचा सुळसुळाट बंद होणार. अलीकडे अगदी स्थानकाबाहेरच खाजगी वाहतूक चालकांचा सुळसुळाट बघायला मिळतो. या योजनेमुळे याला आळा बसेल. 31 जानेवारीपर्यंत या योजनेची मुदत असेल. संपूर्ण महिन्यात प्राप्त झालेल्या उत्पन्नाची उतरत्या क्रमाने मांडणी करून उच्चतम प्रथम 7 आकडे निश्चित करण्यात येणार आहेत. मागील वर्षापेक्षा अधिक उत्पन्न प्राप्त केल्यास किंवा टार्गेट पूर्ण केल्यास मिळालेल्या वेतनात अधिकचे 10% वाढीव पैसे जमा होणार आहेत.